नमस्कार, मी Chitra Sonawane, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण झटपट अशी कांद्याची सुकी भाजी बनवणार आहोत, म्हणजे कांद्याची पात घेऊन आणि सुकी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर त्यासाठी लागणारं साहित्य जिरं, तेल, कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट, थोडासा असा जाडसरच, आपल्याला जास्त बारीक नाही करायचं आहे, जाडसरच ठेवायचं आहे, पाणी आणि चवीपुरतं मीठ. चला तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. कढई तापायला ठेवायची आपल्याला. त्यात आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. तेल तापलं आहे आपलं, आता त्यात आपण जिरं टाकून फोडणी देऊन घेऊया. यात आपण मिरच्या टाकायच्या, 10 ते 12 मिरच्या टाकून घेऊया आता आपण. मिरच्या आपल्या परतल्या आहेत. आता त्यामध्ये आपण kandyachi bhaji म्हणजे पात आहे ना, ही 2 वेळेस धुवून घेतली मी मिठाच्या पाण्याने. मिठाच्या पाण्याने का धुतली तर ते म्हणजे आपल्याला भाजी खाऊन त्रास होणार नाही काही, म्हणून आपण ही भाजी कधी कापली की मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ती भाजी लागत नाही. लागत नाही म्हणजे आपल्याला त्या भाजीने जुलाब लागते नाही असं, म्हणून व्यवस्थित मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची. आता हे तिसऱ्या पाण्याने धुतली मी. मिरच्या परतून झाल्या आहेत आपल्या. आता आपण भाजी टाकणार आहोत. भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. मीठ टाकून भाजी धुतली आहे मी, आणि कोणतीही भाजी असो मीठ टाकून धुतली ना म्हणजे त्यातले फवारे मारले, औषधं जे असतात, औषधांचे फवारे मारलेले असतात, त्याने त्रास होतो, तो त्रास होत नाही. म्हणजे असे खूप आजार आहेत की ते त्या औषधांनी होतात.
म्हणून मी कधीही भाजी धुताना, कोणतीही भाजी असो, ती धुताना कधीही मीठच वापरते पाण्यामध्ये. आणि 2-3 वेळेस मीठ टाकून आणि पाण्यात भाजी धुवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही, आपल्या शरीरात ते औषध जाणार नाही जास्त, म्हणजे जास्त प्रमाणात ते औषधाचं आपल्याला असर होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही. एवढी काळजी घ्यायची, सगळ्यांनी घ्यायची ही काळजी. हे बघा कशी व्यवस्थित अशी झाली आहे भाजी. हे बघा एकदम फक्त तेलामध्ये टाकली पण पाणी सुटलं त्या भाजीचं. अशी परतून घ्यायची आहे आपण भाजी. यात आपण आता चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. हे बघा मी 1 चमचा मीठ टाकते आहे माझ्या चवीनुसार. आता ह्याच पाण्यात भाजी शिजू द्यायची आपल्याला. जास्त वेळ काही लागणार नाही. भाजीचं पाणी आटलं की भाजी शिजून जाईल. हे बघा आपली भाजी शिजत आलेली आहे आता, बघू शकता. हे बघा पाणी आटून गेलंय भाजीतलं, व्यवस्थित अशी भाजी झाली आहे आता आपली ही. हे बघा, आणि भाजीमध्ये शेंगदाणे घालताना, शेंगदाण्याचा कूट घालताना आपण भाजून नाही घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट हा. मध्ये शेंगदाण्याचा कूट घालताना शेंगदाणे भाजून आणि मग कूट नाही करायचा, कच्चे शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आणि मग आपण भाजीमध्ये टाकायचा. हे बघा असा जाडसर दळलेला आहे आपण हा कूट. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाणा कूट टाकल्यावर.
आता ही भाजी आपली झालेली आहे, व्यवस्थित आपण परतून घेतलं आहे. आता हे आपण आता यामध्ये आता सर्व करायला घेऊया. भाजी झाली आपली भाजी तयार. हे बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.